नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कडाव येथे भव्य दिव्य बिनजोड संपन्न झाले आहेत. आणि मित्रांनो, या अ, कडावच्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. बिनजोडचा बादशाह मथुर, तसेच दशम हिंदकेसरी बकासूर, लाडू, अ, कुटारीचा सोन्या असे नामांकित नंदी देखील मित्रांनो आजच्या मैदानात आपल्याला दिसतील. मित्रांनो, आज अ, दोन भावभावांमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत देखील आपल्याला दिसू शकते, ती म्हणजे मथुर आणि बकासूर अ, यांचीसुद्धा मित्रांनो आज लढत होण्याची शक्यता आहे. आपण जर बघायला गेलो तर मागच्या मैदानात अ, मथुरची अ, मथुरची मथुरचा फक्त दोन फेरे झालेले, परंतु मित्रांनो आज एक मथुरची मोठी शर्यत बघायला मिळू शकते. कदाचित भावाभावांमधील देखील मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळू शकते. अजून काही फिक्स नाही, परंतु अपडेट आली तर नक्कीच सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा एम पी किंग शेरा मथुरच्या पायऱ्याचे अपडेट आले तर नक्की सांगेल. धन्यवाद.